यार, perfect. Hello beautiful people, नमस्कार. Another day in amazing life of ours. आज आपल्या सगळ्यांसाठी एक नवा दिवस, एक नवी सुरुवात आणि एक नवीन opportunity. Remember guys, life is exactly like Instagram. It's all about finding that perfect angle, that perfect filter and that perfect moment. आणि आज मी तुम्हाला तेच शिकवणार आहे, because you know what, life is not perfect every time, but we can make it perfect with the right attitude. Thank you Priya for all your hearts. Love you too babe. Rahul, yes, I'll post that skincare routine very soon. Meera, stop saying that about yourself. You're absolutely gorgeous. Remember everyone, comparison is the thief of joy, but inspiration is the fuel of growth. Love yourself first, everything else second.
Anu, Anu,
Hmm.
तुझ्या पोस्ट खूप छान असतात ग. लोकांना ते आवडतातही. पण मला एक सांग, तू खुश आहेस ना ग? मला असं वाटतं कुठेतरी तू कुठेतरी दूर जातेस माझ्यापासून.
आई, मी फाईन आहे. You worry too much. हे माझं प्रोफेशन आहे, माझं काम आहे. तुला काय कळतं का डिजिटल वर्ल्डमधलं?
मला डिजिटल नाही कळत, पण मला माझी मुलगी कळते, समजते. दिवसभर त्या चौकोनी स्क्रीनमध्ये डुबलेली राहतेस. हसत नाही, कधी हसते, पण तुझ्या डोळ्यात ते हास्य नसतं अनु.
आई प्लीज, हे माझं काम आहे. Content creation, sponsorship, brand collaboration, यातून पैसा येतो आपल्या घरात. तुला ते नाही दिसत का ग?
Sorry I, I didn't mean to. माझा मूड ऑफ होता का आज थोडा? कमेंटमध्ये ना कोणीतरी निगेटिव्ह बोलत होतं. It affects me sometime.
बाळा, कधीतरी फोन बाजूला ठेवत जा. लोकांशी बोल, बाहेर जा, मोकळी हवा घे. रील्समध्ये सोडून रिअल लाईफमध्ये जग. Social media, virtual world, Instagram यातून काही होत नाही बेटा. अभ्यासावर फोकस कर, फ्युचरकडे लक्ष दे.
ठीक आहे आई. किती अविश्वसनीय शांती. कुठलीही नोटिफिकेशन नाही, कुठलाही बज नाही, कुठलीही स्क्रीन नाही, तरी किती कम्प्लीट, किती फुलफिल्ड वाटते ती. एक्सक्यूज मी आजी, तुमचं नाव काय आहे? मी तुम्हाला कालपासून इकडे बघतीये. I don't know why, पण तुम्हाला बघितलं ना की खूप पीसफुल वाटतं.
माझं नाव शालिनी आहे बाळा. पण नावापेक्षा महत्त्वाचं आहे आपण कसे माणूस आहोत, आपण कसे जगतो आहे, पुढचं आपलं आयुष्य काय आहे. पण मला एक सांग बाळा, तुझं नाव काय आहे?
मी अनया. मी सोशल मीडियावर काम करते, कॉन्टेंट्स बनवते, लाईफस्टाईल, फॅशन, मोटिवेशन या सगळ्यांबद्दल पोस्ट करते.
अच्छा, तू लोकांना दाखवण्यासाठी जगतेस की स्वतःसाठी जगतेस? तू कॅमेऱ्याच्या समोर जगते की कॅमेऱ्याच्या मागे जगते?
म्हणजे I mean, मी लोकांना मोटिवेट करते. When they see my contents, they feel motivated, they feel good about themselves.
तू काय फील करते जेव्हा लाईट्स ऑफ होतात, कॅमेरा ऑफ होतो आणि तुझ्या फॉलोअर्सची संख्या कमी होते, तेव्हा तुला कसं वाटते? तू रोज येत जा पार्कमध्ये, मला आवडेल तुझ्याशी बोलायला.
चालेल आजी.
आमच्या जमान्यात प्रेम पत्रांनी व्यक्त करत होतो. महिनाभर एक पत्र लिहित होतो आणि रिप्लायची वाट बघत होतो. आता
आता सर्व इन्स्टंट आहे आजी. डी एम मध्ये डायरेक्ट मेसेज, सेकंड्समध्ये रिप्लाय, मिनिट्समध्ये कन्व्हर्सेशन, आवर्समध्ये रिलेशनशिप आणि डेजमध्ये ब्रेकअप.
डायरेक्ट <laughs> डायरेक्ट तर आमचंही होतं बाळा. फक्त मेसेज तसे इन्स्टंट नव्हते, पण त्यातल्या त्यात त्यात किती गहनता, किती अपेक्षा होत्या, किती प्रेम होतं. <laughs> आता आता इन्स्टंट कॉफीसारखं इन्स्टंट लव आहे. आणि एक गोष्ट विचारू तुला?
हां,
तू किती लोकांना ओळखतेस?
मी पन्नास हजार लोकांना ओळखते आजी. डेली हजारो लोक माझ्या पोस्ट बघतात, कमेंट्स करतात, लाईक्स करतात.
यातले किती लोकांना तू मनापासून ओळखतेस?
म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली काय म्हणायचंय?
अगं म्हणजे ज्यांच्यासाठी तू खरंच रडशील, ज्यांच्यासाठी तू मनापासून हसशील, जे तुझ्या दुःखाची जाणीव ठेवतील, ज्यांच्यासोबत तू तुझे फिअर्स, इन्सिक्युरिटीज शेअर करू शकशील, असे किती लोक आहेत?
हाय एव्हरीवन, आज मला शेअर करायचं आहे समथिंग व्हेरी स्पेशल. आज मी एका अमेझिंग पर्सनला भेटले. एक साधीशी आजी जिचे ऑनलाईन एकही फॉलोअर्स नाही, कुठलाही डिजिटल प्रेझेन्स नाही, पण ज्यांनी मला शिकवलं, ज्यांनी मला स्वतःला माझ्या रिअल सेल्फला ओळखायला शिकवलं. You know what guys, we all are so busy in collecting followers, collecting likes and collecting validations. पण आपण कधी विचार केला आहे का, are we collecting real love, real bond, real relationships, real connections?
माझी प्रिय अनया, मी आज माझ्या मुलाकडे पुण्याला निघत आहे. तुझं आयुष्य फक्त दुसऱ्यांना दाखवण्यासाठी नको, ते स्वतःसाठी, स्वतःच्या शांतीसाठी जग. सक्सेस मिळव, पण कधीतरी स्वप्नातून बाहेर पड आणि रियालिटीमध्ये जग. तुझ्या आईला वेळ दे. ती तुझी सगळ्यात पहिली फॅन होती बाळा, फॉलोअर नव्हे. असंख्य प्रेमाने आणि बेस्ट विशेसह तुझी शालिनी आजी.
Thank you Shalini आजी, तुम्ही मला शिकवलं की फॉलोवर्स मिळवणं सोपं आहे, पण नाती निभवणं नाती निभवणं ही खरी कला आहे. लव you तुम्हाला. आई, ये ना, बैस माझ्याजवळ, मला बोलायचं आहे तुझ्याशी. आई, मला तुझ्याबद्दल सर्व जाणून घ्यायचं आहे. तू लहान असताना तुझ्या ड्रीम्स काय होत्या, ऑफिसमध्ये तुझी स्टोरी काय आहे? I want to know everything about you. मला जेन्युअनली माझी आई जाणून घ्यायची आहे, मला सांगशील?
माझी गोष्ट ती तर खूप साधी आहे अनु, काही विशेष नाही त्यात. मी एक साधी ऑर्डिनरी वर्किंग वुमन आहे बाळा.
साधी म्हणजेच खरी आई आणि ऑर्डिनरी म्हणजेच एक्स्ट्रा ऑर्डिनरी असते. तू मला लहानाचं मोठं केलंस, मला नेहमी सपोर्ट केलंस. If that's not special, then what is?
Anu, किती दिवसांनी किती दिवसांनी तू ॲक्च्युली मला बघितलं आहेस, माझ्याशी बोलली आहेस.
I am sorry आई, मी खूप सेल्फिश झाले होते अगं. But now I want to know everything about you. तुझ्या ड्रीम्स, तुझ्या fears, everything. Will you share with me?
हो रे बाळा, माझा संपूर्ण वेळ तुझाच तर आहे. मी सगळं सांगेन तुला.